मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव?
मयूर शिंदे, राहणार देवळे.
तुमचं?
गणेश गुट्टे, देवळे.
माझं नाव विनायक नाडेकर, मी मंचरला शिक्षण घेतो, सेकंड इयरला आहे.
संकेत शेळके माझं नाव, मी मंचरला तेरावीला शिकतोय.
माझं नाव किसन शिंदे, राहणार देवळे.
मित्रा.
शिंदे, राहणार देवळे.
विकास गुट्टे, राहणार देवळे.
संतोष शिंदे, राहणार देवळे.
सध्या निवडणूक सुरू होते झेडपीची, बरोबर आहे?
हो बोला. हो हो.
तर त्या संदर्भात आपण काय सांगाल?
अ, जे आमच्या भागात तर म्हणजे आदिवासी वादळाचीच हवं आहे, त्याच्यात काही वाद नाही.
हं. बर.
कारण का आमच्या आ- वेळे अडचणीला जिथे कोणी दुसरे नेते येत नाही तिथे आमचे आदिवासी वादळ येते. अपघात असो किंवा कोणत्याही दुसऱ्या बाबतीच्या गोष्टी असो, अडवा अडी अडचणी असो, सगळ्या गोष्टीमध्ये एक कॉल केला की ते हजर असतात सगळ्यात पहिल्यांदा. तर म्हणजे आमचं माझं पण अठरा प्लस वय आहे आता, मला पण मतदानाचा अधिकार आहे. आमच्या तरुण मन तरुण मंडळांचं पण एकच म्हणणे की आमच्या क्षेत्रातून तरी देवराम लांडे यांनाच निवडून यावं.
बरोबर आहे, परंतु आता अ, निवडणुकीचं आरक्षण जे आहे ते जाहीर झालेलं नाही.
हो हो बोला.
महिलांना जर आरक्षण जर जाहीर जर झालंच तर त्यांच्या घरातून अ, माईताई लांडे देखील आहेत, तर यांच्या संदर्भात काय सांगाल?
माहीत आले माहीत आहे जसे देवराम लांडे आपलेच आहेत तसे पण त्या पण त्यांच्याच कुटुंबातले आहेत.
हं.
त्याच्यामुळे आमचं पै प्रथमतः मत त्यांनाच आहे, नाही की दुसऱ्या म दुसऱ्या विरुद्ध नेत्यांना नाही.
लांडे साहेबांचं काम कसं काय आपल्या भागात?
आमच्या पट्ट्यात चांगल्या प्रकारे काम आहे. वेळ अडचणीला ते कधी पण धावून येतात आमच्यासाठी. त्यांच्यावर टीका वगैरे होतात तर त्यांच्यात आमचा निषेध आहे, नाही का?
कोणाचं पण?
बाबा त्यांनी इथे योजनांमध्ये हे केलं ते केलं, हे सगळं खोटे गोष्टी.
आरोप आहे, आरोप होत आहेत.
हो, आरोप होतात तर त्यांना आमचा निषेध आहे सगळ्यांना. देवराम लांडे म्हणजे अशी व्यक्ती आहेत की म्हणजे आमच्या पट्ट्यामध्ये तरी म्हणजे प्रत्येकाच्या मनावर राज्य त्यांनीच केले असं म्हणतात नाही का, काही हरकत नाही आपण म्हणू शकतो. आणि आमच्या इथे पण एक तीन एक महिने झाले अशी घटना घडली, आमच्यातलाच एक जवळचा माणूस गेला, एक्सपायर झाला तो, पण तेव्हा पण ॲक्सिडेंट झालं, कोणत्या नेत्यांची गरज नाही आली.
हं.
तेव्हा देवराम लांडे पहिल्यांदा न कॉल करता त्यांना कळलं की आपल्याच अ, मा- माणसामधलं माणसाला असं झालं, ॲक्सिडेंट झाले, तर तिथे प्रथमतः त्यांची उपस्थिती होती.
इतरही नेते आहेत, परंतु काय काम आहेत की नाही त्यांचे?
इतर नेते आहेत पण आमच्या आदिवासींसाठी म्हटले तर आमचे देवराम लांडेच आहेत.
हं.
कारण का ते करतात दोन हजार रुपये देतात म्हणजे बाकीच्या गोष्टी असतातच, पण मग निवडणुकापुरता ते जवळ करणार, पाच वर्ष काय लक्ष नाही काय नाही, गावोगावी काही कामं असतात ते पण त्यांच्याकडे काही राबवत नाही.
हं, हं.
तर देवराम लांडे म्हणजे बाकीच्या बाकीच्या आता पक्ष अपक्षाचे असतेच बाकी नाही का, तर मग ते पण टीका करतातच, तर मग आमचं त्यांना निषेध आहे नाही का.
हं. अ, महिला आरक्षण जर लागलंच तर माईताई माईताई जर उभे जर राहिलेच तर त्यांच्या संदर्भात आपण काय सांगाल?
माहीत आहे लांडेंचं म्हटलं तर त्यांच्या गावात ते सरपंच लोकनियुक्त म्हणजे सरपंच निवडून पद भोगलं आहे त्यांनी पाच वर्षाचं.
हम्म.
तर अ, त्यांचे कामे पण आपण बघू शकतो. केवाडी गावात गेले तर डेव्हलप झाले. आपल्या आदिवासी भागामध्ये पण ते देवळ्यापेक्षा, आमच्या गावापेक्षा ते गाव डेव्हलप आहे केवाडी. तर अ, मला पण असं वाटते की त्यांना पण एक संधी भेटावी. त्याच्यामुळे आपल्या आदिवासी भागातल्या महिलांना पण, म्हणजे माझी पण विनंती आहे की त्यांना एक संधी द्यावी आपण. आणि विशेषतः म्हणजे माईताई लांडे सुशिक्षित आहेत, आपल्यात एज्युकेशन त्यांचं ठीक आहे, सगळ्या बाबतीमध्ये ते आहेत नाही का. त्याच्यामुळे आमचं तर मत आहे, त्यांनी उभं राहिलं तर त्यांच्याच मागे राहिलं पाहिजे.
आपल्या गावातून सर्वांचा पाठिंबा कोणाला असेल?
देवराम देवराम लांडे.